पत्रकारांच्या समोर मांडावी म्हणून आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे नेते सुधाशेठ घारे, अशोक शेठ भोपतराव, कर्जत खालापूरचे दोन्ही पक्षाचे अध्यक्ष बैलमारे चंचे, युवकांचे अध्यक्ष अंकित साखरे, या ठिकाणी महिला विधानसभेच्या अध्यक्षा सुरेखाताई, कर्जतचे आमचे उपाध्यक्ष आर के कोळंबे, अशोक शेठ भोपतराव, हे सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. विषय असा आहे की गेले अनेक दिवस राजकारणामध्ये स्थित्यंतर, राजकारणामधल्या घडणाऱ्या गोष्टी याच्यावर सातत्याने चर्चा होतात आणि त्या चर्चा आपल्या माध्यमातून प्रसारित होऊन त्या जनतेपर्यंत देखील जात आहेत. परंतु मागच्या आठवड्यामध्ये या मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी एका शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या भागामध्ये, श्रीवर्धनच्या भागामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे आदरणीय प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांना जे चॅलेंज केलंय ते चॅलेंज आम्ही स्वीकारलंय हे सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने आजची पत्रकार परिषद आहे. आपल्या या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार महेंद्रशेठ थोरवे यांना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्याचा पदाधिकारी म्हणून खुले पद्धतीने त्यांचं आव्हान स्वीकारतो आणि त्यांना आव्हान देतो, महेंद्र थोरवे, तुमच्यामध्ये राजकीय सक्षमता असेल, तुमच्यामध्ये राजकीय परिपक्वता असेल आणि तुम्ही राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने तयार झाला असेल तर तुम्ही श्रीवर्धनमध्ये या आणि तुमच्या शिंदे गटाचे तिकीट घेऊन आदितीताईच्या विरुद्ध निवडणूक लढा. हे खुलेआम आव्हान आपल्या माध्यमातून आम्ही महेंद्र थोरवेंना करतोय. मी आपल्याला या ठिकाणी सांगायला मागतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिंदे शिंदेची शिवसेना, भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीने महायुती राज्यामध्ये काम करते. कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये तिन्ही पक्ष प्रबळ आहेत, तिन्ही पक्षदार पक्ष दावेदार आहेत. असं असताना त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्यांच्या पक्षाची तयारी करतोय, शिंदे गट त्यांच्या पद्धतीने त्यांच्या पक्षाची तयारी करतोय, आम्ही देखील आमच्या पक्षाची तयारी करतोय. पक्षाचं बंधन असू नये, पक्षाचं वाढवण्याचं काही बंधन महायुतीमध्ये नाही, ज्याने त्यांनी आपापला पक्ष वाढवला पाहिजे अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना आम्हाला आमच्या नेत्यांकडून असताना आम्ही त्या पद्धतीने काम करतोय. आम्ही या ठिकाणी बूथवर जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्ते घडवतोय, कार्यकर्ते जोडतोय. अशा पद्धतीने काम करत असताना मला वाटतं महेंद्र थोरवे हतबल झालेत की व्हायबल झालेत, मला काही शब्द नीट काय त्याचा येत नाही, पण काहीतरी त्यांचं झालंय, त्याची मनस्थिती कुठेतरी खराब झाली. आणि ते योगायोगाने असं आहे की सातत्याने आरोप करत असतात की लोकसभेमध्ये त्यांनी आमचं काम नाही केलं, लोकसभेमध्ये आम्ही काम नाही केलं. मी पत्रकारांच्या माध्यमातून महेंद्र थोरवेंना सांगतो की या ठिकाणी आमचा जो नेता बसलाय त्याचं नाव सुधाकर घारे आहे. या सुधाकर घारेंच्या बीड जिल्हा परिषद विभागामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जे काही लीड आहे ते एकमेव जिल्हा परिषद विभाग ज्याचं नाव बीड आहे, त्या बीडमध्ये आप्पा आप्पा बारणेंना त्या ठिकाणी लीड मिळाले. माझ्यासारखा एक फाटका कार्यकर्ता आहे, आम्ही काय फार मोठी कोण मंडळी नाही आहोत, परंतु त्या ठिकाणी मग त्या मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासींचा विरोध, दलितांचा विरोध, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचा विरोध अशी अवस्था असताना आमच्या कळंब जिल्हा परिषदेमध्ये आम्ही हजार अकराशे मतांनी मागे आहोत. आणि महेंद्र थोरवे ज्या वार्डमध्ये राहतात त्या वार्डचं नाव आहे सावेळे. त्या सावेळे जिल्हा परिषदेमध्ये महेंद्र थोरवे तीन हजार मतांनी मागे आहेत आप्पा बारणे, साडेतीन हजार मतांनी. म्हणजे साडेतीन हजार मतांनी तुझ्या वार्डमध्ये उभे राहतात, म्हणजे खऱ्या अर्थाने आप्पा बारणेंना पाडण्याचं षडयंत्र तू रचलं होतं, ते झाकण्यासाठी तू आमच्यावर आरोप करतो आणि आम्हाला चॅलेंज करतो की तुम्ही महायुतीतून बाजूला व्हा. महायुतीतून बाजूला व्हा सांगण्याचा अधिकार महेंद्र थोरवे तुम्हाला नाही. हा अधिकार तुम्हाला दिला कुणी? राज्यामध्ये जी महायुती, त्या महायुतीचे महानेते आहेत, मग त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, हे सगळे नेते मंडळी ते ज्या दिवशी काय ठरवतील तो विचार आम्ही नक्की घेऊ. तुम्हाला काय अधिकार की तुम्ही महायुतीतून बाजूला आणि या? माझं त्यांना खुलं आव्हान आहे, महेंद्र थोरवे तुमच्यामध्ये खरंच हिंमत असेल तुम्ही श्रीवर्धन निवडणूक लढवा. तटकरे साहेब तुमची वाट बघतायत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमची वाट बघतोय. आणि तुम्हाला कुठेतरी विसर पडलाय की तुम्ही कुठल्या पद्धतीने कुठल्या धर्तीने चाललाय. तुम्ही व्हायबल झाले असाल आणि सगळ्या लोकांना, महायुतीच्या लोकांना त्रासात आणण्याचं काम करत असाल तर तुमचा मी जाहीर निषेध या निमित्ताने करतो. आणि यानंतर मी अशोक शेठ भूपतरावांना विनंती करतो की ते आपल्यासमोर.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज प-, पत्रकार परिषद संपन्न होते. आम्ही गेली दोन महिने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या मतदारसंघामध्ये सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही फिरतोय. गेली दीड पावणे दोन महिने कर्जत तालुक्यामध्ये प्रत्येक बूथवर जाऊन आपल्या पक्षाची भूमिका आणि सुधाकर घारेंचे नेतृत्व हे आम्ही सिद्ध करण्यामध्ये यशस्वी झालो. आणि गेली आठ दिवस झाले या खालापूर तालुक्यामध्ये जो भाग आहे या मतदारसंघातला त्यामध्ये फिरत असताना आज शेवटच्या सभा या विभागात होत आहेत. आणि म्हणून गेल्या पाच सहा दिवसापूर्वी या मतदारसंघाचे आमदार यांनी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घोषित केली. अशा पद्धतीचं वृत्तपत्रामधून आणि त्या जिल्हाध्यक्षांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माणगाव येथे सांगितलं. आम्ही त्या दृष्टिकोन सांगू चाहतोय की या मतदारसंघामध्ये एक वर्ष आणि एक महिना झाला अजितदादांच्या नेतृत्वाखाली, सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये आणि आमचे जिल्ह्याचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर या मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली एक वर्ष आणि एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यात सुद्धा आणि ह्या तालुक्यात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झालो. आणि म्हणून हे सारं पाहून आमदारांना दुःख झाल्यासारखं वाटते आणि म्हणून त्यांनी या मतदारसंघामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला असताना पुढच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुधा घारे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. आणि म्हणून आम्ही युतीचा धर्म पाळतोय. आता उमेदवारी कोणाला मिळणार असं कुठल्याही पद्धतीचं जाहीर झालेलं नाही. परंतु माणगाव येथे त्यांच्या मित्राच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी एक वाक्य केलं की या त्या मतदारसंघावर, श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आधी तटकरेंच्या विरोधात ते उमेदवार उभा करणार आहेत. आणि म्हणून त्यांना इथे आता निवडून याची खात्री राहिलेली नाही आणि म्हणून ते त्या मतदारसंघात जाऊन तिथे तटकरे साहेबांना आव्हान देण्याची भाषा वापरतात. ह्या जिल्ह्यामध्ये गेली पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून तटकरे साहेबांच्या समोर या जिल्ह्यातला एकही नेता कुठल्याही पक्षाचा टिकू शकला नाही. तर आपण युतीमध्ये असताना आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये त्यांच्या मतदारसंघात जाऊन आव्हान देण्याची भाषा केलात, सगळ्यांचा नाद करा, पण तटकरे साहेबांचा नाद या जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही पक्षाने केलेला नाही. मग तो काँग्रेस पक्ष त्या असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, शिवसेना असेल, या सगळ्यांना उरून पुरून हे करून एक वर्ष एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरला आणण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुधाकर घारे उमेदवार असतील, त्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आम्ही सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली दोन हजार चोवीसची निवडणूक आम्ही लढवणार आहोत आणि ती आम्ही विजयी संपादन करणार आहोत. एवढंच या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो आणि माझे विचार थांबवतो. यानंतर.
उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. आज आपण जी पत्रकार परिषद घेतलेली आहे ती सन्माननीय विद्यमान आमदारांनी जिल्हा प्रमुखाच्या वाढदिवसाला गेल्यानंतर श्रीवर्धनमध्ये जाऊन एक घोषणा केलेली आहे, तुम्ही जर महायुतीचा धर्म पाळला नाही तर आम्ही सुद्धा श्रीवर्धनमध्ये येऊन उमेदवार उभा करू. तर आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना चॅलेंज आहे, तुम्ही श्रीवर्धनमध्ये जाऊन तुमचा उमेदवार घोषित करा किंवा उभा करा, आमचं काहीही म्हणणं नाही आहे. आणि राहिला प्रश्न आम्ही धर्म पाळला की नाही, आत्ताच भाईंनी सांगितलं सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये जी लीड खासदार साहेबांना आहे ती लीड सन्माननीय आमदारांच्या जिल्हा परिषद वार्डमध्ये नाही आहे. मग खऱ्या अर्थाने काम कुणी केलं? बारणे साहेबांचं बारणे साहेबाला पाडायचं काम कोण करत होतं हे सन्माननीय आमदारांनी शोधून काढावं आणि महाराष्ट्राची संस्कृती आहे महिलांचा सन्मान करणं, ती आपल्या घरातली असो किंवा बाहेरची असो, पण आपला कार्यक्रम आहे उठ दुपारी आणि घे सुपारी, याच्या माध्यमातून आपण कधी पण उठायचं. आणि आमच्या सन्माननीय आदितीताई तटकरे यांना कधी काळी मांजर, कधी शेंबडी पोरगी, अहो ज्या महिला ज्या आदितीताई आज पूर्ण महाराष्ट्राचं चांगल्या प्रकारे महिलांचं नेतृत्व करतायत, एक मंत्री म्हणून चांगलं काम करतायत, या मतदारसंघाचे नाही तर महाराष्ट्राचे प्रश्न सभागृहात मांडतायत, त्या ताईंना जर तुम्ही असं संबोधत असताल तर सर्वसामान्य महिलांचा तुम्ही सन्मान करता का, हे तुम्ही पहिले पहा. आणि प्रत्येक पक्षाची भूमिका असते की आपला पक्ष वाढला पाहिजे, आपली संघटना वाढली पाहिजे, त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गाव भेट दौरा आणि आमची संघटना बळकट करण्याचं काम करत आहोत, आमचे कार्यकर्ते मोठं करण्याचं काम करत आहोत, कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करत आहोत. त्यामुळे आणि माणूस हँग कधी होतो, मोबाईल असू दे किंवा माणूस, ज्यावेळेस माणसाच्या पायाखालची जमीन सरकते त्यावेळेस माणूस हँग होतो. आपण हँग का झालात? आपण जी कामं केलेत ती कामं जनतेच्या हिताची नाही, स्वतःच्या हिताची केलेत, म्हणून आज आपल्यावर ही वेळ आली. आणि राहिला विषय आमच्या उमेदवाराचा, तर आमची निशाणी किंवा उमेदवार, फक्त निशाणी पण सुधाकर घारे आणि उमेदवार, आणि आम्हाला माहिती आहे तटकरे साहेबांवर आमचा विश्वास आहे की सुधा भाऊंना उमेदवारी ते कशाही प्रकारे देते, आपण फक्त आपला विचार करा, एवढंच या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगते. धन्यवाद.
आपला माणूस आपल्या भेटीला अशा पद्धतीने राष्ट्रवादी पक्ष आम्ही गावभेट दौरा चालू केलेला आहे. गावभेट दौऱ्यामध्ये सर्वसामान्य जनतेची काही मागणी आहे का आपल्याला आपला हक्काचा माणूस पाहिजे, कारण गेल्या पाच वर्षामध्ये विकास जो व्हायला पाहिजे तो झाला नाहीये. त्यासाठी एक व्यक्-, सक्षम नेतृत्व पाहिजे. त्यासाठी सुधाकर भाऊ घारे यांना जनतेची मागणी आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्या, सर्वसामान्य माणसाची, महिला, तरुण वर्ग, कामगार, कारण खालापूर तालुक्यामध्ये जी परिस्थिती भयानक परिस्थिती उद्भवलेली आहे. इथे रोडच्या समस्या आहेत, इथे पाण्याच्या समस्या आहेत, इथे लाईटची समस्या आहे, इथे कामगारांच्या समस्या आहेत, इथे शेतकऱ्याची घरं तोडली जात आहेत, ह्या अनेक समस्या आहेत. ह्या समस्याच्या मागणं कोणाकडे करायचं? जनतेला एक आशेचं किरण दिसते ते म्हणजे सुधाकर घारे. आणि राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारचा पक्ष नसून हा अजितदादांचा पक्ष आहे, हा सुनील तटकरे साहेबांचा पक्ष आहे. आमचा पक्ष वेगळा आहे. आमचा पक्ष वाढवण्यासाठी आम्ही गावभेटी करतोय, त्याच्यासाठी आम्हाला कोणाला विचारायची गरज नाहीये. आम्ही आघाडी धर्म पाळतो. लोकसभेला तुम्ही पाहिलं असेल, आम्ही आघाडीचं काम केलं. आता आम्ही विधानसभेचं काम करतोय आणि आम्हाला विधानसभा लढवायची आहे, त्यासाठी आम्ही तयारी करतोय. जो पक्ष आम्हाला आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही जरूर काम करू, पण राष्ट्रवादी पक्ष म्हणून आणि आमचा नेता म्हणून सुधाकर घारे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खालापूर तालुक्यात काम करत आहोत, करत राहू आणि ह्याच्या पुढे सुद्धा आम्ही करत राहणार. आम्हाला कोणीही थांबू शकणार नाहीये. धन्यवाद.